बातमी आहे Anjali Damania यांनी केलेल्या टीकेची. ही निवडणूक आहे की पैशाची खैरात, असा सवाल Anjali Damania यांनी केलेला आहे. Anjali Damania यांनी ट्विट करत असा सवाल विचारलाय. दरम्यान ही निवडणूक आहे की पैशांची खैरात, अफाट पैसा वाटला जातोय, आज जे चालू आहे त्याला लोकशाहीतील निवडणूक म्हणता येईल का, असा गंभीर सवाल देखील त्यांनी विचारलाय. सगळे कायदे धाब्यावर, शिंदे गटाच्या बांगरांची इतकी हिंमत की ते मतदान कक्षातूनच नारे देतात. शिंदेंनी मालवणला दोन बॅग मधून काय आणलं, पैसे होते का? भाजप तर असंख्य ठिकाणी पैसे वाटतंय असा रिपोर्ट येतोय.
Anjali Damania यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. ही निवडणूक आहे का पैशांची खैरात, असा सवाल त्या उपस्थित करतायत. काय ट्विट केले बघा, ही निवडणूक आहे की पैशाची खैरात, अफाट पैसा वाटला जातोय. आज जे सुरू आहे त्याला लोकशाहीतील निवडणूक म्हणता येईल का? सगळे कायदे धाब्यावर, शिंदे गटाच्या बांगरांची इतकी हिंमत की ते मतदान कक्षातूनच नारे देतात. शिंदेने मालवणला दोन बॅग मधून काय आणलं, पैसे होते? Anjali Damania यांनी हे सवाल उपस्थित केलेले आहेत. भाजप तर असंख्य ठिकाणी पैसे वाटतायत असे रिपोर्ट येत आहेत, असाही आरोप Anjali Damania यांनी केलाय. भाजप आणि शिंदे सेनेवर ते आरोप करतायत. भाजप असंख्य ठिकाणी पैसे वाटताय असा रिपोर्ट येतोय असंही Anjali Damania यांनी ट्विटमध्ये उल्लेख केलाय. तर दुसरीकडे शिंदे सेनेचे आमदार Santosh Bangar यांच्या व्हिडिओवरूनही त्यांनी टीका केली.
धुळ्यातून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.